Dipak spardha Pariksha Kendra या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिलांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि लोकप्रिय योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे रक्कम वितरण सुरुवात आज दिनांक 11/9/2024 रोजी नागपूर येथून करण्यात आली आहे, असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जाहीर केले आहे. म्हणजेच दिनांक 11/9/2024पासून पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा करण्यात येत आहे. जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या 3 महिन्याचे 4500 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तसेच ज्या पात्र महिला लाभार्थ्यांना जुलै व ऑगस्ट या महिन्याचे 3000 रुपये बँक खात्यावर जमा केले आहेत, अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तसेच ज्या पात्र महिला लाभार्थ्यांनी आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर केलेला नाही, अशा महिलांनी तात्काळ म्हणजे दिनांक 30/9/2024च्या आत आपल्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडेच संपूर्ण कागदपत्रांच्या झेरॉक्स व विहित नमुन्यातील अर्जासह दाखल करावयाचा आहे. या लोकप्रिय योजनेसाठी अत्यावश्यक असणारे कागदपत्रे अत्यंत कमी आहेत, ते म्हणजे नंबर 1 विहित नमुन्यातील अर्ज, नंबर 2 पासपोर्ट फोटो, नंबर 3 ration card xerox, number 4 महिलेचे अपडेट असलेले आधार कार्डाचे झेरॉक्स, नंबर 5 राष्ट्रीयकृत बँकांचे सुरू असलेले व DBT link असलेले पासबुक झेरॉक्स, नंबर 6 मतदान कार्ड, नंबर 7 शाळा सोडल्याचा दाखला आणि झेरॉक्स, नंबर 6 ज्यांच्याकडे पांढरे राशन कार्ड आहे त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला. त्याचप्रमाणे या योजनेचे लाभार्थी हे महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला हे आहेत. तरी पात्र महिला लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.